महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाला प्रति लिटर तीस पैसे स्वस्त दरामध्ये डिझेल मिळणार असल्याने महामंडळाची वार्षिक अकरा पॉईंट ऐंशी कोटी रुपयाची बचत होणार आहे. ही सवलत एक ऑगस्टपासून लागू होणार आहे. पारंपरिक पुरवठादार कंपनीकडून सवलत दरात सूट देण्यास नकार दिल्यानंतर डिझेल खरेदीसाठी स्पर्धात्मक निविदा काढण्याची परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी तयारी दर्शविली. त्यांच्या या व्यावसायिक दृष्टिकोनामुळे महामंडळाला फायदा झाल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. एस टी महामंडळ सार्वजनिक क्षेत्रातील इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या कंपन्यांकडून गेली सत्तर वर्षापेक्षा अधिक काळ डिझेल इंधन खरेदी करते. महामंडळाला सध्या दररोज सरासरी दहा लाख सत्याहत्तर हजार लिटर डिझेल लागते. मोठा ग्राहक असल्यामुळे संबंधित कंपन्यांकडे प्रति लिटर सवलत दरात वाढ करण्याची विनंती करण्यात आली होती. परंतु कंपनीने त्याला दाद न दिल्याने सरनाईक यांनी या कंपन्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत तीन चार बैठका घेतल्या. त्यानंतर डिझेल इंधन पुरवठा करणाऱ्या इतर खाजगी कंपन्यांसोबत वाटाघाटी करत एस टीने निविदा काढण्याचा निर्णय घेतला होता. परिणामी या कंपन्यांनी सवलत दरात वाढ करण्याची तयारी दर्शविली. त्यानुसार येत्या एक ऑगस्टपासून डिझेल प्रति लिटर तीस पैसे कमी करण्याचे संबंधित कंपन्यांनी मान्य केले असल्याचे महामंडळ अधिकाऱ्यांनी सांगितले. सध्या एस टीच्या ताफ्यात चौदा हजारपेक्षा जास्त बस आहेत. येत्या काळामध्ये बसच्या संख्येत वाढ करण्यात येणार असल्याने डिझेलचा खप वाढणार आहे. प्रति लिटर तीस पैसे वाढीव सवलत दिल्यामुळे एस टी महामंडळाची दिवसाला सरासरी तीन लाख तेवीस हजार रुपयांची आणि वर्षाकाठी अंदाजे अकरा कोटी ऐंशी लाखाची अतिरिक्त बचत होणार आहे. एस टी महामंडळाची आर्थिक बाजू अत्यंत नाजूक असल्याने शक्य त्या ठिकाणी बचत करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. तिकीट विक्रीच्या व्यतिरिक्त उत्पन्नाची इतर स्रोत देखील निर्माण करणे गरजेचे आहे. या प्रयत्नामुळे एस टीला आर्थिक सक्षम करण्यात मदत होईल, असे परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक हे म्हणाले.